हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतोय? आवाज येतोय? आवाज येतोय? जेवण झालं सगळ्यांचं? नक्की? आवाज येतोय? हा, आता आवाज आला. आयुष्य सुंदर आहे, पण ज्यांना जगता येतं त्यांच्यासाठी सुंदर आहे, ज्यांना जगता येतं त्यांच्यासाठी सुंदर बिलकुल पण नाहीये. खरंच मला वाटतं देवदास सर असतील, लाला सर असतील, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोघांसाठी. मला असं वाटतं आपला सिग्नेचर आपली इव्हेंट म्हणतात नाही का, आर टी पी प्रोग्राम. खरं तर लिहायला पाहिजे बाहेर, मेंदू धुवून नवीन जन्म होतो लोकांचा, होतो ना खूप साऱ्या लोकांचा. जे तुम्हाला मर्सिडीजवाले दिसतात, जे लाख रुपये कमवताना दिसतात, जे मोठे मोठे लाईफ बदललेले दिसतात ना, या सगळ्या लोकांची सुरुवात ह्या प्रोग्राम नंतर झालेली आहे. आणि मला असं वाटतं आज या हॉलमध्ये आलेल्या लोकांच्या आयुष्यात पण हे दोन दिवस शंभर टक्के परिवर्तन ठरणार आहेत, राईट आहे? बरं, आता सरांनी सांगितलं.